भले बुरेच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवतोय, सगळ्यांच्या म्हणजे फक्त विद्यार्थ्यांच्या नव्हे तर माझ्या बऱ्याच मित्रांनी आणि बाहेरच्या लोकांनी तुम्हीच त्या पूजा खेडकर प्रकरणावर जरा बोलला तर बरं होईल, मला काही फोन पण आले होते. पण सोशल मीडियामध्ये यूट्यूबला किंवा अन्यत्र त्या प्रकरणाने इतका धुमाकूळ घातला होता की त्यावरती काय न बोललेलंच बरं. म्हणजे अगदी गल्लीबोळातल्या मुलालासुद्धा ती माहिती मिळालेली होती. पण तरी पण काही लोकांनी एक असं कसं काढता येते का सर्टिफिकेट वगैरे काय, म्हणजे अज्ञान असतं बघा समाजात. समाजातल्या बऱ्याच लोकांच्यामध्ये प्रामाणिकपणा असतो, त्यामुळं असं काहीतरी चालतं सिस्टीममध्ये हे त्यांना माहीतच नसतं. तर त्यामुळं त्या अर्थानं एक थोडं <clears throat> समाजभान यावं आणि ते समाजभान शिकवण्याइतपत काय मी मोठा नाही आहे, पण लक्षात घ्या, पण काय घडामोडी घडतात त्या साध्या सोप्या भाषेत, म्हणजे तुम्हाला माहीत आहे जगत असताना काय चांगल्या गोष्टी घडतात, काय वाईट गोष्टी घडतात समाजात, ते मांडण्याचा हा प्रयत्न आहे. त्यातला हा बघा पहिला व्हिडिओ आहे. तर आता हे तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे की ज्याला डुप्लिकेट किंवा तोतया IAS अधिकारी म्हणजे असं म्हणता येईल, असं बघा ते पूजा खेडकर प्रकरण आहे. त्या आता प्रकरणाच्या आतमध्ये जास्त जायला नको, तुम्हाला सर्वांना ती कल्पना आहे. फक्त मी एक जस्ट तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू देतो की काय की सुरुवात बघा ते कुठून होते की खोटी प्रमाणपत्र तयार करणं आणि तुमच्या UPSCला फसवणं. म्हणजे आता त्या स्वतः OBC कॅटेगरीतनं येतात, तिथं OBCचं काही त्यांना सर्टिफिकेट मिळणार, पण लक्षात घ्या तुम्ही OBC असा, SC असा, ST असा किंवा खेळाडू असा किंवा काही असा, त्या लोकांना किंवा महिलांना म्हणा की आरक्षण असतं. आणि आरक्षण म्हणजे फक्त तो त्या वर्गातून येतो म्हणून त्याला आरक्षण मिळत नाही, तर त्यासाठी नॉन क्रिमिनलची अट असते. म्हणजे ते उत्पन्न त्याचं 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे त्याच्या कुटुंबाचं उत्पन्न. तर पूजा खेडकर ह्या OBC वर्गातनं प्रवर्गातनं येतात, पण त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न त्या मर्यादेच्या आत आहे का, तर ते मर्यादेच्या आत आहे असं त्यांनी प्रमाणपत्र मिळवलं होतं. आणि त्यांच्या वडिलांनी पण अलीकडं एका पक्षाकडनं उमेदवारी लढवली होती, त्यावेळेला काहीतरी कोटीमध्ये त्यांचा उत्पन्न होतं, म्हणजे आपल्याला ह्या पण बातम्या मिळाल्या. पण असं पण कळालं की त्यांनी इतका विचार केला होता की ते आईवडिलांचा घटस्फोट झालेला आहे, त्यामुळे ते आईकडं, मग आईकडं असल्यामुळं मग आईला काही उत्पन्न नाही आहे, तसं वडील प्रशासकीय अधिकारी होते, म्हणजे इतका तो बारकावा त्यात बघितला आहे आणि ते मिळवलं. म्हणजे लक्षात घ्या, प्रमाणपत्र म्हणजे कशाचं की नॉन क्रिमिलेअर, म्हणजे बाबा आम्ही उन्नत गटात मोडत नाही असं, आणि तो लाभ घेतला. आता लक्षात घ्या, दुसरं जे आहे प्रमाणपत्राचा विषय घेतला तर तो दिव्यांगाचे प्रमाणपत्र आहेत. म्हणजे लक्षात घ्या की त्यामध्ये पण त्यांनी वेगवेगळ्या वेळी 2 प्रमाणपत्र घेतल्याचं आपल्याला दिसलेलं आहे की एक काय मानसिक विकलांग असणं म्हणजे मानसिकदृष्ट्या, आणि दुसरं जे आहे ते डोळ्याचा काहीतरी प्रॉब्लेम तो दाखवलेला होता. म्हणजे दोनही प्रमाणपत्र. आता त्याची शहानिशा अजून झालेली नाही, पण आपल्याला चर्चेवरून तर कळते त्यात कितपत तथ्य असणार आहे. पण लक्षात घ्या, अशी प्रमाणपत्र मिळतात का, तर त्याचं उत्तर येसच आहे. आणि तुम्हाला मग माहीत आहे, एक साधीच गोष्ट आहे, पैसा फेकला की सगळं मिळतं. म्हणूनच ते सुरुवातीला त्या टायटलमध्ये म्हटलं आहे बघा, सडलेली यंत्रणा. मी त्यावर शेवटी बोलतो काय प्रकार आहे तो, कसलंही काही खऱ्या खोट्याचं काहीही करता येतं, म्हणजे असा तो समाज तयार झालेला आहे. तर लक्षात घ्या, म्हणजे समाजातला काही घटक आहे, समाज नव्हे पण त्या चांगल्या समाजातल्या बहुसंख्य चांगल्या वर्गाला त्याचा नुकसान कसं सोसावं लागतं ते पण आपल्याला ह्या प्रकरणामुळं लक्षात आलं आहे बघा, की एका दिव्यांगाचा हक्क हिरावून घेतला गेला, एक जण आरक्षणाचा लाभार्थी होणार होता त्याचा हक्क हिरावून घेतला गेला ह्या प्रकरणात. तर म्हणजे हे दोन गोष्टी हे फसवलं प्रमाणपत्रामध्ये. आणि तुम्ही जर बघितलं तर लक्षात घ्या की UPSCनं खूप लेट म्हणजे समाज माध्यमात म्हणजे सगळीकडं त्याचा बोलबाला झाल्यानंतर मग UPSCनं परिपत्रक काढले की आम्ही म्हणजे थोडक्यात ती प्रेस नोट काढलेली आहे, लक्षात घ्या. तर त्यामध्ये बघा, ते तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, ते मराठी ट्रान्सलेशन केलेलं आहे बघा. काय म्हटले की त्यांनी नियमानुसार परवानगी असलेल्या प्रयत्नांच्या मर्यादेच्या पलीकडे लाभ घेऊन, म्हणजे UPSCला काय अटेम्प्ट असतात लक्षात घ्या, म्हणजे लक्षात घ्या की आत्ता जो ओपन वर्ग आहे त्यांना 6 अटेम्प्ट असतात, तर OBC वर्गाला तर त्यापेक्षा 9 अटेम्प्ट म्हणजे त्यापेक्षा जास्त अटेम्प्ट असतात. म्हणजे त्यापेक्षा पण म्हणजे जे ठेवलेले अटेम्प्ट आहेत प्रयत्न परीक्षा त्यापेक्षा एक्स्ट्राचा अटेम्प्ट घेतला आणि तो कसा घेतला, मग जर सेम नाव ठेवलं असतं, सेम आईवडिलांचं नाव ठेवलं असतं, ॲड्रेस सेम ठेवला असता तर ते सिस्टीममध्ये सापडलं असतं. मग त्यांनी काय केले फ्रॉडंटली, लक्षात घ्या की स्वतःचं नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, तिचे फोटो, स्वाक्षरी, तिचा ईमेल ID, mobile number आणि पत्ता बदलला आणि आपली ओळख, खोटी ओळख दाखवली UPSCला. UPSCनं असं म्हटलेलं आहे, लक्षात घ्या, कधी 19 जुलैला, म्हणजे लक्षात घ्या असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे UPSCनं मग FIR म्हणजे त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्याच्या दृष्टीनं त्यांना त्यांच्याविरुद्ध अर्ज दाखल केलेला आहे, FIR दाखल केलेला आहे. आणि त्यांना कारणे दाखवा, शोकॉज नोटीस म्हणजे कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. म्हणजे काय, तुमची नोकरी का कमी करू नये. तर आता हे सुद्धा हास्यास्पद आहे बघा. काही ठिकाणी असं म्हणलंय की काही तज्ज्ञांनी की बाबा नैसर्गिक न्यायाचं तत्व एक असतं, नॅचरल जस्टिस, की एक अपराधी आहे तर त्याला संधी दिली पाहिजे त्याचं बोलण्याला, आणि त्यामुळं त्यांना पहिल्यांदा शोकॉज नोटीस, का तर सामान्यांना प्रश्न पडला असेल म्हणजे अजूनही कशी काय पदावर राहिलेली आहे म्हणून UPSC काढत का नाही, तर तो UPSCला अधिकार आहे का? ते आता एक DOPT म्हणून एक डिपार्टमेंट असतं केंद्र शासनाचं, ते मग ह्या लोकांचं. पण आता ही व्यक्ती ही प्रशिक्षण कालावधीत असल्यामुळं जी लाल बहादूर शास्त्री अकॅडमी आहे मसुरीला, लक्षात घ्या, तिथून हे ट्रेनिंग चालवलं जातं. आणि ते आत्ता महाराष्ट्रामध्ये त्यांना 2 वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर म्हणजे 22ची निवड आहे, लक्षात घ्या. हे सगळा खेळ 24मध्ये पण 6 महिने निघून गेल्यानंतर कळतंय आपल्याला, ते इतकं ते भयानक आहे प्रकरण पोखरलेलं. तर त्यामुळं त्यांची उमेदवारी रद्द का करू नये आणि नियमानुसार भविष्यातील परीक्षा निवड यापासून त्यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे UPSCनं हा निर्णय घेतलेला आहे, पण अजून त्यांना पदावरून दूर केलेलं नाही. म्हणजे ते आता कशाची वाट बघतायत नैसर्गिक न्याय. आणि ह्या घोळामुळंच म्हणजे आता त्या खोलामध्ये जात नाही बघा, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आणि प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. तर आपले भारतीय जी न्यायपद्धती आहे किंवा जे काय आहे ते प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ आहे, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ नाही आहे. म्हणजे काय की नैसर्गिक न्यायाचं तत्व म्हणा किंवा जे काय विवेक जो असतो न्यायाधीशांचा किंवा अन्यांचा यंत्रणेचा, तर त्याला फारसा वाव नाही. जे कायदा म्हणतो तसं चालायचं, मग असं आहे. मग कायद्यातनं पळवाटा काढले की मग असे गुन्हेगार तयार होतात, म्हणजे लक्षात घ्या. तर आणि धक्कादायक म्हणजे काय केलंय बघा, इथं आता भाष्य करायला पाहिजे तर MPSCपेक्षा UPSCवर लोकांचा प्रचंड विश्वास होता आणि त्या विश्वासाला एकदम तडा गेलाय. म्हणजे सुरुवातीला मी सुद्धा लक्षात घ्या, मला सुद्धा UPSCचा अनुभव आहे, त्यामुळं मला सुद्धा पहिल्यांदा नाही UPSC काही चुकली नसेल असंच वाटायचं पूर्वी 4-5 दिवस. आणि ज्या वेळेला बघा 19 जुलैला हे परिपत्रक UPSCनं काढली प्रेस नोट, त्यावेळेला UPSCवरचा सगळाच विश्वास गेला. का तुम्हाला सांगतो तर 1, 2, 3 मुद्द्यामुळं नाही, मुद्दा क्रमांक 1, 2 मुद्द्यामुळं नाही, मुद्दा क्रमांक 3 आणि 4 तिथं UPSCनं स्वतःचीच पाठ थोपटून घेतल्या की इथं असं चालणार नाही ना, आम्ही चालवत नाही आणि काय नाही. मग हे 2022 पासून हे 2024चं प्रकरण, आणि तिथं जर तो वाद झाला नसता पुणे कलेक्टर ऑफिसमध्ये, ते दिवसे साहेब आणि जे काय प्रकार झालेला आहे तो, आणि तो वाद झाला नसता तर ही व्यक्ती सरधोपट म्हणजे पद्धतीनं आतमध्ये अधिकारी म्हणून वावरली असती. आणि त्यावेळी मग UPSC काय करणार होती, तरी UPSCने इथं 3 आणि 4 मुद्द्यात ते आता वाचत नाही, लक्षात घ्या, पण त्यांनी तिथं स्वतःचीच पाठ थोपटून घेतले की आम्ही असं पारदर्शी आहे ना, असं तसं तसं, त्याला काही गोष्ट अर्थ नाही, घडतंय वेगळंच. आणि UPSCवर असं बघा बालंट किंवा असे डाग ह्या पूर्वी लागल्याचं आहे माझ्या तर पाहण्यात नाही, पण ह्या वेळेला UPSCचे पाय खोलात, UPSCला ते जमलेलं नाही आणि त्यांना ते यंत्रणा का तर पुढं पण गंमत आहे तुम्हाला सांगतो, UPSCने हे देऊन सुद्धा की आता ते लाल बहादूर शास्त्री अकॅडमीच्या पण लक्षात कसं काय आलं नाही ट्रेनच्या दरम्यान, म्हणजे लक्षात घ्या हा एक विषय झाला. आणि आता कालच किंवा मला वाटतं आजच बघा बातमी आलेली आहे, म्हणजे लक्षात घ्या की काय त्या लाल बहादूर शास्त्री अकॅडमीमध्ये शूटिंग किंवा ते फोटो काढणं किंवा सोशल मीडियावर बंदी आहे, म्हणजे बघा लक्षात घ्या तिथं सुद्धा काय चालतं, चुकीचा मार्ग आहे हा. म्हणजे तिथं फोटो काढणं वगैरे तुम्ही करू शकता, पण ही वेळ कशामुळे आली लक्षात घ्या, या बदलण्याची किती गरज आहे बघा, हे लक्षात घ्या. म्हणजे 2 वर्ष असेच गेलेले आहेत आणि कसलं न्यायाचं तत्व आले आणि कसलं काय आले, म्हणजे मला तर म्हणू वाटतं. आता पुढं बघा हे जे आहे ना की अजून बघा एक गोष्ट मराठी माध्यमामध्ये ते आलेली नाही. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो की अजून मी सुद्धा काय तो मूडच येत नाही ह्या प्रकरणाच्या एकदम खोलात जायला. पण त्यांनी मानसिक विकलांग आणि ज्या अर्थी ते डोळ्याचं वगैरे जे काय प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्यावेळेला त्यांनी रायटर किंवा लेखनिक वापरलं असणार आहे. आणि काही व्हिडिओत आहे तर त्यात ते सांगितलेलंच आहे खरंच लेखनिक म्हणजे ह्यांनी जे पेपर्स असतात UPSCचे, जी खरी UPSCची परीक्षा ज्याला म्हणतो आपण मेन्स परीक्षा, ती मेन्स परीक्षा ही दुसऱ्याच म्हणजे त्यांचा जो कोण लेखनिक आहे, रायटर आहे, त्यानंच ती लिहिलेली आहे. खूप धक्कादायक आहे. आणि ॲक्च्युली त्या व्यक्ती आणि सामान्य लोकांना माहीत नसेल बघा, ही साधन सुचिता, तुम्ही तुमची पारदर्शकता, प्रोबिटी किंवा तुमची नैतिकता असा एक अख्खा 250 मार्काचा पेपर आहे GS 4 सामान्य अध्ययन. म्हणजे स्वतः जो माणूस तो पेपर लिहितो ना तो नक्की बदलेल बघा, म्हणजे थोडा तर त्यात फरक पडेल, त्यात थोडं तरी माणूस पण जर तुमचं उत्तरात असेल तर मार्क मिळून जातात, म्हणजे लक्षात घ्या. पण ह्या व्यक्तीनं आता काय ते धक्कादायकच आहे, म्हणजे कुणाला ते बसवलं होतं त्या माणसाचं साक्ष घ्यायला पाहिजे. आता तो कोण कॅन्डिडेट काढून ते UPSCनं तसा ते कसं अलाव केलं का, तर लेखनिक ज्या वेळा देतो आपण तर आता MPSCच्या एक्झाममध्ये अनुभवलं किंवा आता समजा मुंबई महानगरपालिका किंवा काय अशा वेळेला की आता मध्यंतर एक प्रसंग असा पण एक आला होता की एक अंध विद्यार्थी आहे, त्याला मला लेखनिक सर मला मिळेल का, तर मुंबईतल्या काही विद्यार्थ्यांच्या मदतीनं ते ती गोष्टीचा मला अनुभव आला, म्हणजे ते की त्या मुलापेक्षा कमी डिग्री लागते वगैरे काय असं ते सगळं त्यात नियम असतात. मग ते पण नियम धाबावर बसवलेले असण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे जो कोणी लेखनिक होता त्याचीसुद्धा डिग्री ही कमीच आहे किंवा काय दाखवली का काय झालेला आहे प्रकार धक्कादायक असू शकतं सगळंच ते सगळं बघा. आता आता कधी निघणार बाहेर, मग यंत्रणा आलं ड्यू म्हणजे प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ, म्हणजे आपण म्हणतो ना खेटं घाला त्या ह्याच्यामध्ये त्या. आणि आता ह्यांनी सुद्धा खेडकरांनी सुद्धा जर न्यायालयात पाऊल उचललं तर तुम्हाला माहीत आहे झटपट निर्णय काय ते होत नाहीत. आपण मधल्या मराठाच्या प्रकरणात किंवा अन्य राजकीय प्रकरणात सुद्धा बघतो की न्यायालय म्हणजे घाला फेऱ्या, म्हणजे असा प्रकार आहे तो. तर ह्या प्रकरणात सुद्धा ते शीघ्रगतीनं ज्या प्रकारे बघा बलात्काराच्या केसेस किंवा अन्य केसेस तेवढीच ह्याला गांभीर्य आहे. आज नोकऱ्यांसाठी जीवन मरणाचा प्रश्न आहे, म्हणजे साध्या साध्या म्हणजे IASच्या लेव्हलची लोकं आज कण ड गटात उतरत आहेत आणि ह्यावेळेला अशा एकदम फ्रॉडंट मार्गानं, अतिशय नीच मार्गानं तिथं एखादी व्यक्ती तिथं पोस्टवर बसते आणि मिरवते, हे खूप धक्कादायक आहे, लक्षात घ्या. तर त्यामुळं हे जे प्रमाणपत्र आणि ते आणि आता जे एक सामान्य लोकांच्या साठी मी सांगतो बघा, त्या ज्या खेडकरांचं सारखं ते जाऊन जाऊन ते मीडियावाले उचलतात, म्हणजे लक्षात घ्या की बाईट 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 बाईट, आणि ते एकदम फ्लुएंट इंग्लिश बोलताना तुम्हाला दिसतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आजकाल सगळ्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत आणि ते कुणीही आणि एकदम गुंड म्हणा किंवा टावरट माणूससुद्धा चांगला इंग्लिश बोलू शकतो, म्हणजे लक्षात घ्या. त्यामुळं त्यांच्या मॉक इंटरव्ह्यूज फिरतायत काय, पण त्यातला सबस्टन्स बघा त्या मॉक इंटरव्ह्यूजमधला, ते त्यांची भाषा लँग्वेज काय, कुणीही आता चौथी पाचवीचा मुलगा फिफ्थ स्टँडर्डचा इंग्लिश चांगला बोलतो, त्यामुळं ते पदवी IAS चिकटल्यामुळं त्याला ते ग्लॅमर प्राप्त झालेलं आहे, लक्षात घ्या. ते त्यामुळं त्यामध्ये काय नाही, ते पोपट पंचायत निव्वळते, त्यामुळे त्याला काय अर्थ नाही. तर ही एक गोष्ट आहे बघा की त्या म्हणजे त्या आता क्लास 1च्या लायक होत्या की आणखी कशाच्या, ते आता ते कळेल आता त्या संशोधनातनं, लक्षात घ्या. तर आता आपण त्यावरती जास्त बोलण्यात बघा पॉईंट नाही, ते राहवत नाही मग असं बोलणं. म्हणजे लक्षात घ्या की मुलं काय परिश्रमातनं ह्या परीक्षांची तयारी करतात, 7-7 वर्ष 10-10 वर्ष दिल्लीत राहतात आणि दुसऱ्या बाजूला असं चाललंय, म्हणजे असं किती वेळा झालं आणि काय काय कोणाच्या बाबतीत झाले, म्हणजे मोठंच प्रश्नचिन्ह आहे, लक्षात घ्या. तर आता बघा मी जे टायटल जे दिलं होतं सडलेली यंत्रणा, तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अतिशय धक्कादायकरित्या आणि ह्या मुलीचे वडील स्वतः प्रशासन असल्यामुळं त्यांना माहीत आहे कसं ते फिरवायचं वाकवायचं, आणि गाव पातळीवर तलाट्यापासून त्या मंडलाधिकारी, नायब तहसीलदार आणि तहसीलदार, मग हे गाव पातळीचे दोघं असतात, म्हणजे ह्या तलाठी आणि मंडलाधिकारी सर्कल, त्यांच्याविषयी न बोललेलंच बरं. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तुम्हाला सगळ्यांना ते जमीन विक्री खरेदी विक्रीच्या व्यवहारात फक्त ते माहीत असतात, पण त्यांच्याकडे उत्पन्नाचे दाखले पण असतात, EWS पण द्यायचं असतं, ही SEBCचं पण प्रकरण हे पण असतं त्यात. आणि मग तिथं मग काय, चला टाका पैसे करा काम, हाच प्रकार आहे तो, म्हणजे लक्षात घ्या. त्यामुळं त्यातनं म्हणजे महसूल खात्याचं पण ह्यातनं धिंडवडे निघालेत, लक्षात घ्या. सारखं तुमच्या डोळ्यासमोर काय आहे, Pooja Khedkar, Pooja Khedkar, Pooja Khedkar, UPSC UPSC, पण रूट कुठं आहे, मुळं कुठं आहेत? त्यांना पहिल्यांदाच एखाद्या बाणेदार एखाद्या तलाट्यानं किंवा एखाद्या काय ते तिथं का अडवलं नाही, तिथं त्यांना कसं उत्पन्नाचा दाखला मिळाला, त्यांना कसा त्यांचं परत पुढं जे UPSCत गेल्यानंतर कागदपत्र पडताळणी कशी सुकर झाली, किंवा धक्कादायकरित्या 5-6 वेळा मेडिकल टेस्ट त्यांनी देत नाहीत, तर तिथं मग UPSCच्याच बुडाखाली अंधार आहे असं म्हणायला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, तिथलं जे काही यंत्रणा आहे तीच कुचकाम आहे ना, म्हणजे महसूलच्या लोकांनाच दोष द्यायची काही गरज नाही. पुढं त्याला बघा टप्प्याटप्प्यावर टप्प्याटप्प्यावर जाळ्या आहेत अशा, ते काय कुणाचा सगळ्यांचा तुमचा विश्वास उडून जाईल ह्या सगळ्या यंत्रणेवरचा, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पण हे सगळी साखळीच किडलेली आहे, म्हणजे ह्या, आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना लाच देऊन लाच देऊन प्रत्येक ठिकाणी ती गोष्ट क्लिअर करत नेलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही 1-2 ठिकाणीच लाच देऊन कामं केली असतील, पण ह्याने प्रत्येक पावलावर ती गोष्ट केलेली आहे, म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं महसूलचं बोजवार आहे ते आपल्याला वेगळं काय सांगायला नको. भविष्यातल्या काय व्हिडिओमधनं मी बोलणार आहे, म्हणजे कसा कसा अनुभव काय काय ठिकाणी मला कसा कसा आलेला आहे तो. आता दुसरी एक गोष्ट बघा की दिव्यांगाचे दाखले, मग तिथंसुद्धा जे काय शासकीय जिल्हा रुग्णालयातनं जे काय तुम्हाला दाखले दिले जातात, मग ह्या मुलीला खरंच डोळ्याचा प्रॉब्लेम होता का, मग ते मानसिक विकलांग होता का, मग त्याचे पॅरामीटर्स काय चेक करायचे, म्हणजे असंख्य प्रश्न तयार झालेत बघा, लक्षात घ्या. आणि पळवाटा कायद्याला असतात ते देतील, पण त्या न पटणाऱ्या आहेत, लक्षात घ्या. आणि ह्याला काहीतरी बघा चाप आता बसला पाहिजे, आता लक्षात घ्या. आणि हिथं आता समाज कल्याण किंवा ते जे आहे समजा जे शारीरिक व्यंग किंवा काय त्या संदर्भातले दाखले आहेत, महसूल दाखले आहेत, इव्हन UPSC सुद्धा इथं फसल्या. म्हणजे लक्षात घ्या की म्हणजे त्यातले बरेचसे लोक त्यात इन्व्हॉल्व असणार आहेत, लक्षात घ्या. आणि ते हात झटकता कामा नये. आता अलीकडं काल परवा ते UPSCचा चेअरमन जे सोने आहेत त्यांनी पण राजीनामा दिला. आता ते त्या प्रकरणाचा काय संबंध, आपण त्यावर भाष्य करायला नको. पण काय काय तिथं कोण कोण यंत्रणा कशी भरलेली आहे, काय भरलेले आहे हे बघा सामान्य लोकांपर्यंत पोचत नाही. आणि ह्यामुळं काय झालं माहिती आहे का, ज्याला मुलांच्या त्या ज्या करण्याला आहे त्या कष्टाला धक्का बसलेला आहे, म्हणजे मी तर असं मानतो, लक्षात घ्या. तर आता गप्पा खूप झाल्या बघा, हे सगळं सगळं सगळा काय प्रकार झालेला आहे. तर काय करायला पाहिजे आता काही ठिकाणी बघा काही संघटनांनी सांगितलं की दिव्यांगाचे प्रमाणपत्र किंवा कुण्या त्याचा गैरफायदा घेतलाय ना आम्हाला नावं कळवा वगैरे, काय अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, म्हणजे गोष्ट आहे. पण माझं तर याचा असं मत आहे की वेगवेगळ्या प्रकारे आणि हे घडणार का नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण तरी पण आपापल्या परीनं तो कसा प्रयत्न करायला पाहिजे लक्षात घ्या. की पहिली गोष्ट जी सध्याची जी यंत्रणा आहे ना, आणि आता बातम्या यायला लागलेत बघा, MPSC सतर्क झाल्या किंवा महसूलची पण लोक आता सतर्क झालेत, म्हणजे आत्ता पण हे किती काळ नव्याचे 9 दिवस, म्हणजे त्याला ठोस असं बघा एक काय अतिशय पारदर्शक अधिकारी बसून ते एक विशिष्ट यंत्रणा तयार करायला पाहिजे. हे आता दाखले पास करताना म्हणजे आत्ता तिथं बाण घातला पाहिजे पहिल्यांदा एक. दुसरी गोष्ट की कागदपत्र पडताळताना तिथं एक चेक चांगला बसवता येईल का, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे ज्या वेळेला निवड होते त्यावेळेला कागदपत्र पडताळण्याच्या वेळेला काय चेक तिथं बसवता येईल का, तो विचार व्हायला पाहिजे. आणि त्या पुढचा पण एक विचार मी सांगतो का, तर आता जे लोक आत असे चुकीच्या पद्धतीने आत गेलेत, म्हणजे आता समजा 24 साल आहे तर 2020 ते 24 जे लोकांनी या काळात आरक्षणाचा लाभ घेतला, मग ते भले SC OBC असू दे किंवा हे दिव्यांग असू दे किंवा अन्य कोणता असू दे, लाभ घेतला 20 ते 24 सालात, त्यांची एक लिस्ट बनवून म्हणजे लक्षात घ्या, ती मला तर वाटते सार्वजनिकच करायला पाहिजे सरकारनं, आणि त्या त्यावेळेतले ते दाखले तपासायची मोहीम राबवायला पाहिजे. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं कसं ते चाललं होतं, सेम प्रोसिजर इथं चालवायला पाहिजे की ते तपासा आणि खुलं द्या आरक्षण, त्यात काय लपवायचं आहे, म्हणजे माहितीच्या अधिकारातून हे. त्यामुळं ज्या 20 ते 24च्या काळात विविध शासकीय पदावर जे बसलेत ड गटापासून ते IAS पर्यंत, तर त्या लोकांना उघड करा, म्हणजे त्यांच्या आधी कागदपत्र, आणि बघूया म्हणजे ते काय त्यातून निष्पन्न होतंय. आणि ज्या लोकांनी चुकीचं काय केलं नाही त्यांनी घ्यायला घाबरायची गरजच नाही. नंतर मग एक टप्पा घ्यायला पाहिजे की 2015 ते 20, तसा मग टप्पा घ्यायला पाहिजे 2010 ते 15, मग असं ते मागं मागं हळूहळू हळू ते न्यायला पाहिजे. आणि माझं मत आहे की ह्या लोकांकडे हे वसूल करायला पाहिजे, लक्षात घ्या. त्याला ते त्याची संपूर्ण प्रॉपर्टी विकू दे, त्याला हे लावू दे, सील लावू दे किंवा काय लावू दे, पण ह्यातून 2-3 तर गळाला लागले तरी पण खूप मोठा लक्षात घ्या एक म्हणजे विद्यार्थ्यांना श्वास घ्यायला जागा मिळेल, लक्षात घ्या त्या. आणि त्यांना ताबडतोब नोकरीनं पण कमी करायला पाहिजे. बाकीचं त्यांच्याकडनं आत्तापर्यंत जी शासनाची किंवा करांची जनतेच्या त्यांनी लयलूट जी केलेली आहे ती त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे ही गोष्ट आहे सध्याच्या सेवेतली, त्यामुळे त्यांनीसुद्धा हात वर करून चालणार नाहीत. आता लपाछपी कोणी कोणी म्हणतात की सोशल मीडियावरचे अकाउंट आपली स्वतःची डिलीट केलेत, सील केलेत, तर तीसुद्धा लिस्ट बनवायला पाहिजे, म्हणजे तिथून सुरुवात करायला पाहिजे बघा. आणि आता तुम्हाला माहीत आहे निवडणूक आल्या, विधानसभा मागं लोकसभा होत्यामध्ये ह्याकडे आता किती लोक लक्ष देणार किंवा काय, पण ही गोष्ट आणि लक्षात घ्या की ते आवाज उठवल्यानंतर त्या गोष्टी घडतात. पण आता ह्या व्हिडिओचा पण आगपाखड करण्याचा फक्त उद्देश नाही आहे, लक्षात घ्या. ते आता आम्ही पण जिथं जिथं संधी आहे तिथं तिथं काय काय प्रकार केलेला आहे मी आता हळूहळू व्हिडिओतनं तो मांडणार आहे. म्हणजे कुठं गेल्यानंतर काय कसा भ्रष्टाचार कमी करता येईल, जरा जनतेने संयम ठेवला तर कसा फायदा होतो, मी ही मोकळे मनानं जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत ती गोष्ट मांडणार आहे, लक्षात घ्या. तर शेवटी मग काय सांगता येईल बघा, आता एक गोष्ट आहे म्हणजे ह्यातनं आपण बोध काय घ्यायचा वे फॉरवर्ड, तर हिथं त्या पूजा खेडकरच्या आईवडिलांनी तिला कसं पाठीशी घातलं तसं कोणत्याही पालकानं, सभ्य पालकानं आपल्या कोणत्याही मुलाला नोकरीच्या निमित्तानं पाठीशी घालता कामा नये, लक्षात घ्या. हे कधी ना कधी बिंग फुटतं, काय लोक जरूर गैरमार्गानात गेले असतील ते त्यांना पचत नाही, लक्षात घ्या. आणि तिथं बघा ते संस्कार नीट होणं गरजेचं आहे, म्हणजे लक्षात घ्या. त्याशिवाय मग त्यामुळं त्या मुलीवर तसे संस्कार असल्यामुळे ती भरकटली मग त्या पुणे ऑफिसला आल्यानंतर. त्यामुळे मुलीकडनं काय फार वेगळ्या अपेक्षा करण्यात काय पॉईंटच नव्हता, म्हणजे लक्षात घ्या. ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे माहीत आहे का, की अशा पद्धतीनं लक्षात घ्या की तुम्ही किती जरी म्हणलं तरी बघा लाभार्थी होता कामा नये. कुठं जमीन घेतली द्या त्या सर्कलला काय पैसे करा नावावर, कशाला झगझगते इतक्या दिवस थांबायची, किंवा तलाट्याला काय द्या त्या काय काय पैसे, म्हणजे तो लगेच दाखला आपल्याला देतो. ह्या तुम्ही स्वतः लाभार्थी लक्षात घ्या व्हायला नाही पाहिजे, म्हणजे लक्षात घ्या. आणि तर तिथून बघा गोष्टी ह्या चालू होतील. आणि भ्रष्टाचाराच्या कायद्यात लाच देणारा दोघं पण गुन्हेगार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही त्या म्हणजे आपण ह्या प्रकरणात एक गोष्ट करायला पाहिजे. मग आपण पण म्हणतो हे इतके लाभार्थी होत आहेत तर मग आपलं काय, आणि तिथंच बघा प्रॉब्लेम आहे, खरा तिथंच प्रॉब्लेम आहे. सगळी यंत्रणा सडलेली आहे, बरोबर आहे, ती स्वच्छ नाही होणार, पण ते आपल्यापासून जर सुरुवात आपण केली तर नक्की बदल होतो, आपल्यापुरता तरी होतो, आपल्या कुटुंबापुरता तरी बदल होतो. तुम्हाला काय व्हिडिओमधनं माझ्या वैयक्तिक आयुष्यात काय अनुभव आले ह्या यंत्रणेबद्दल ते मी तुम्हाला साध्या शब्दात तुम्हाला सांगेन. ज्या जीवनात भल्या बऱ्या बुऱ्या गोष्टी आहेत म्हणजे अनुभव येतात ते मी मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि म्हणूनच नाव आपल्या ह्या उपक्रमाचं आहे भले बुरे, लक्षात घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही ते सांगा. आणखी काय सांगू शकता की मी कशावर बोलावं ते पण सुचवू शकता. अगोदर सुरुवातीच्या काही व्हिडिओमधनं मी मला आलेले माझ्या जगण्यातले अनुभव मी मांडणार आहे. प्रशासन असेल किंवा बाहेर कोणतीही गोष्ट असेल आणि आपल्या परीनं काय स्वच्छ होईल का, कुणाला काय फायदा होईल का, कोण त्यावेळी आपल्या कुवतीप्रमाणे लढा देऊ शकतो का त्या एका छोट्या पातळीवर, आणि तो देईल असा मी प्रयत्न करणार आहे. तर जरूर तुम्ही कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नव्या विषयासह.